kopargaon तालुक्यातील शिंगणापूर गावात आज सकाळी एक थरारक घटना घडली. गावातील माया शिवलाल मुळेकर सकाळी सुमारे 8:30 वाजता शेतात गवत कापण्यासाठी गेले असता उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला केला. हल्ल्यात महिला गंभीर जखमी झाली असून त्या महिलेला kopargaon शहरातील एका खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. महिलेच्या हातात विळा असल्याने त्यांनी प्रसंगावधान राखत बिबट्याच्या डोक्यावर विळख्याने वार करून स्वतःचा बचाव केला. मात्र या धडाकेबाज प्रतिकारात महिला जखमी झाल्या. त्यांच्यासोबत गवत घेण्यासाठी आलेल्या आणखी 4-5 महिलांनी आरडाओरडा करून मदतीसाठी धाव घेतली. महिलांच्या एकत्रित आवाजाने बिबट्या घाबरून पळून गेला. या घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शेतकरी व महिला वर्गांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. विशेष म्हणजे ही घटना सकाळी 8:30 वाजता गवत घेण्याच्या वेळी झाल्याने ग्रामस्थांमध्ये संतापही आहे. जखमी महिलेच्या नातेवाईकांनी वन विभागाने संपूर्ण उपचाराचा खर्च उचलावा आणि लवकरात लवकर त्या परिसरातील बिबट्याला जेरबंद करावे अशी ठाम मागणी केली आहे. वन विभागाने या घटनेची दखल घेऊन तातडीने पिंजरे लावावेत आणि ग्रामस्थांना सुरक्षितता द्यावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे.
8 वाजता गवत घेतले कोटीभर. मग नंतर तो गवतामध्ये बसलेला होता. मी काय पाहिलेलं नाही त्याला गवतामध्ये. मग नंतर तर जशी उडी मारली तशी अंगावर उडी मारली. मग माझ्या हातात इळा होता. मी त्याला 2-3 इळा मारला, त्याचे कान तुटून खाली पडलं. मग पुढं काय झालं काय मला माहिती नाही.
तिथं गवत घेत होतो, ते माझ्या थोडं अंतरावर गवत घेत होत्या, तर मी इकडं होते, तर मला तिने आवाज दिला मोठ्याने, तर मी मागं फिरून पाहिलं तर बिबट्या खाली, ती खाली होती आणि बिबट्या वर तिला लोळत होता. पायाचे मांड्याचे चावल्या तिने, मांड्या सगळं रक्तबंबाळ केल्यानंतर मग नरडा धरायला लागलं, तर मग इळा घेऊन मी धावले, असे आरडत ओरडत पळाले, तर तो तिला सोडून मागं फिरायला आणि असं बांधावर येऊन बसला. तर नंतर मग तो ती तिच्या खात्याच्या खालून अशी पळाली. नंतर मग तिला घेऊन इकडं आले, तर मग इकडे बेशुद्ध पडली ती. मग असे संडासला लोक आले होते, त्यांना ओरडून बोलले, तर मग त्यांनी नातेवाईकाला फोन केला. मग ते नातेवाईकांना ते सगळे पळत आले आणि उचलून आम्ही इकडे हॉस्पिटलला आणलं.
काय नेमकं तुमची मागणी राहणार?
आमचा खर्च भरून द्यावा आणि त्याची सोय करावा, त्याची व्यवस्था करावा, त्याची व्यवस्था करावा, त्याला धरून न्यावा.
वन विभागवाल्यांनी त्यांना घेऊन जावं लागतं. तर सकाळी गवताला गेले होते आमच्या काकू ऊसामध्ये, तर तिथे ना बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. हल्ला केल्यानंतर त्यांना खूप जखमा पण झाल्या त्याने भरपूर वेळा. आणि या अगोदर आम्ही वन विभागवाल्यांना सांगितलं होतं की त्याचा चांगल्या प्रकारे बंदोबस्त करा, पण ते काही बंदोबस्त करत नाहीये. आता जे काही इजा झाली, आम्ही गरीब माणसं आहे, त्यांची भरपाई करून देणं गरजेचं आहे. तर वन विभागाला जे गेले होते गवताला, आमच्या 2-3 बाया गेल्या होत्या, त्यांनी जर त्यांना वाचवलं, त्या जर नसत्या तर आज जीवितहानी झाली असती. तर वन विभागवाल्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्या बिबट्याचा किंवा वाघ असेल त्याचा बंदोबस्त करावा, हीच त्यांच्याकडून विनंती आहे. आणि आमचा जो काही गरिबांचा खर्च असेल त्यांनी जो द्यावा, ही विनंती त्यांच्याकडून.